नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला चुकूनही या पाच गोष्टी करू नका. हिंदू धर्मात दत्त जयंतीला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. त्यानुसार उद्या मार्गशीर्ष महिन्याच्या तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरूंचा जन्म झाला होता. भगवान दत्तात्रय यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या त्रिमूर्तीचा एक भाग मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला भगवान दत्तगुरूंचा जन्म झाला. उद्या दत्त जयंती पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झाली तर पाच डिसेंबर रोजी दुपारी अडीच वाजता या तिथीचा समाप्त होईल. ज्यामुळे आजच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे जा जाणून घेऊया. दत्त जयंतीला या गोष्टी कराव्यात. दत्त जयंतीला मंदिरात जाऊन घरी त्रिमूर्तीची पूजा करावी मनोभावे. तर या दिवशी भगवान दत्तांच्या मूर्तीची स्थापना करून गंगाजलाने स्नान करावं. तसेच देवाला फळं, फुले आणि नैवेद्य अर्पण करावं. दत्त जयंतीच्या दिवशी भगवान गी भगव भगवद्गीतेचे सॉरी भगवद्गीतेचे पठण करावे, शुभ मानले जाते. तर यामुळे संकट दूर होतात असं म्हटले जाते. तसेच या दिवशी गरिबांना, गरजू व्यक्तींना दान करणे शुभ मानले जाते. दत्त जयंतीला कोणत्या गोष्टी करू नयेत ते पाहूयात. दत्त जयंतीच्या दिवशी मांसाहार टाळावे. तसेच त्या दिवशी मद्यपान करणं अशुभ मानलं जातं. तर उद्याच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीशी अपशब्द वापरू नये. आजच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीशी खोटं बोलू नये. तसेच घराबाहेर पडताना रिकाम्या हाताने बाहेर पडू नये. तर ह्या होत्या दत्त जयंतीच्या शुभ अशुभ गोष्टी. तर तुम्हाला नक्कीच कळल्या असतील. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.